नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. अमरावती असेल, भिवापूर असेल, सावनेर असेल, काटोल असेल, समुद्रपूर असेल, कोपरनाग असेल, हिंगणा असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार होत आहे. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला अपेक्षित आहे, कारण का महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा कापसाला मोठी मागणी आहे आणि महाराष्ट्रामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात कापसाचे नुकसान झाले आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट अमरावती कापूस बाजारभाव, पारशिवनी कापूस बाजारभाव, कोपरनाग कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, त्याचबरोबर समुद्रपूर कापूस बाजारभाव, हिंगणा कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, नंदुरबार कापूस बाजारभाव या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस मार्केटचा अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा. सरासरी कापसाचा दर सध्याच्या मितीला 7,000 ते 8,000च्या घरात आहे. मानवत कापूस बाजारभाव असेल, अहिल्यानगर कापूस बाजारभाव असेल, नाशिक कापूस बाजारभाव असेल, सोलापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट, कापूस बाजारभाव लाईव्ह बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून जो कापूस बाजारभाव आता थंडावलेला होता, आता मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये निलाव यायला सुरुवात झालेली आहे. बाजारभावामध्ये आता व्यापारी वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात खरेदीस आता सुरुवात करणार आहे. चला जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे वर्धा मार्केट, 650 क्विंटल आवक कापसाची आलेली आहे. 7,000 ते 7,300 रुपये वर्धा कापूस बाजारभावामध्ये आज मोठ्या प्रमाणात आवक वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. लांब स्टेपल आणि मध्यम स्टेपल असे दोन प्रकारच्या कापूस या ठिकाणी आलेला आहे. भद्रावती मार्केट 438 क्विंटल आवक आली, 6,400 ते 7,250 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. भद्रावती कापूस मार्केट सरासरी दर 64 ते 72 रुपये. सावनेर मार्केट 1400 क्विंटल आवक आले, 6,500 ते 7,020 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सावनेर मार्केटमध्ये सरासरी दर 65 ते 70.20 रुपये. हिंगणघाट मार्केट 1600 क्विंटल आवक आले, 6,500 ते 7,250 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केट सरासरी दर 65 ते 72 रुपये. पुलगाव मार्केटमध्ये आजचा कापूस बाजारभाव 63 ते 72 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. 645 क्विंटल आवक पुलगाव या ठिकाणी आलेली आहे. 73 ते 72 रुपयांचा पर्यंत बाजारभाव या ठिकाणी आपल्याला दिसतो. अमरावती 7,100 ते 7,200, नंदुरबार कापूस मार्केट 7,100, सावनेर 6,800, भद्रावती 7,200 7,300, हिंगणघाट 7,100, वर्धा 7,300, वरोरा शेवगाव 7,100 रुपये प्रति क्विंटल आजचा बाजारभाव. किनवट 6,500, भद्रावती 7,200, हिंगणघाट 7,100, वर्धा 7,300, वरोरा शेवगाव 700, पुलगावमध्ये 7,100. हे होता आजचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.